ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ समाजभूषण पुरस्काराचे आयोजन. एक जून रोजी पंधरा जणांना दिला जाणार पुरस्कार. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मराठा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव आणि भारत ग्रुपच्या वतीनं यावर्षीपासून सुरू करण्यात आलेल्या कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ समाजभूषण पुरस्काराची घोषणा करण्यात आली.
मिरजेतील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पंधरा जणांना सदरचा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. सदरचा कार्यक्रम एक जून रोजी सायंकाळी सहा वाजता I M A hall येथे होणार असून या पुरस्कार सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संतोष जाधव यांनी केलं आहे. या समाजभूषण पुरस्कार विजेते अरविंद कदम, दीपक शिरगुप्पे, गौतम कांबळे, इब्राहिम अरभावी, मोहम्मद हनीफ तहसीलदार, माजी नगरसेवक निरंजन आवटी, पांडुरंग नांगरे राहणार करंगळी तालुका शिराळा, दलित पॅन्थर रामगोंडा केसर खाणे, सुकुमार पाटील, ऋतुजा पाटील, शिवाजी वाघमारे, विजय मगदूम, दीपक आवळे, विठ्ठलराव सोनवले राहणार कोकरूड तालुका शिराळा या पंधरा जणांना जाहीर करण्यात आला आहे. तर संतोष जाधव यांनी आपल्या साहेबांच्या आठवणीत हा पुरस्कार चालू केला असून मरेपर्यंत हा पुरस्कार चालू राहील अशी घोषणा केली आहे. लोकनेते विवेकरावजी कांबळे यांचे कार्य हे असे चालू ठेवण्याचा प्रयत्न संतोष जाधव यांच्याकडून चालू आहे.
Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी, संतोष जाधव मित्रमंडळ, भारत ग्रुप यांच्या वतीने एक जून आमचे साहेब विवेकरावजी कांबळे यांचा वाढदिवस असतो. त्यांची आठवण म्हणून आम्ही सर्वांनी मिळून एक जून रोजी त्यांच्या आठवणीनिमित्त विविध क्षेत्रातील नामवंत असे ज्यांच्यापर्यंत कोणी पोचू शकत नाही तिथपर्यंत आम्ही पोचून त्यांना समाज गौरव पुरस्कार देण्याचे ठरवले आहे. साहेबा साहेबासोबत मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून काम करत आहे. त्यांनी माझ्यासाठी काय केलं हे मला माहीत आहे. म्हणून त्यांचे नाव कायमस्वरूपी जिवंत राहावे म्हणून आम्ही सर्वजण असा निर्णय घेतला व सालाबादप्रमाणे हा समाजगौरव पुरस्कार इथून पुढे मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा पुरस्कार प्रत्येक वर्षी पंधरा जण असे निवडून प्रत्येकांना हा पुरस्कार देण्यात येईल. जय भीम, जय भारत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.